सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात सालाबादप्रमाणे याही वर्षी नेहरू भाजी मार्केट बँक रोड येथे कहार समाज व भाजी विक्रेता यांच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून या वर्षीही श्री गणेशोत्सवानिमित्त हरिभक्त परायण गणेश महाराज मुरकुटे कोळगाव थडी यांच्या सुश्राव्य कीर्तनाचं व महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन दादाभाऊ गंगुले यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी करण्यात आलं होतं. यावेळी हजारोंच्या संख्येनं भाविक भक्तांनी उपस्थित राहून दर्शनाचा, किर्तन श्रवणाचा व महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घेतला आहे. कहार समाज व भाजी विक्रेता संघाच्या वतीनं गेल्या 30 वर्षांपासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो व दरवर्षी किर्तन व महाप्रसादाचं आयोजन त्यांच्या वतीने करण्यात येत असते. तसेच या उत्सवाच्या माध्यमातून ते सामाजिक धार्मिक असे उपक्रम राबविण्याची त्यांची अखंड परंपरा आहे. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी दादाभाऊ गंगुले यांच्या नेतृत्वाखाली कहार समाज बांधव भाजी विक्रेता संघानं मोठे परिश्रम घेतलेत.
यानंतर.
सगळ्यांना रामकृष्ण हरी. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरवणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्तां बहुतोषवी. असं आराध्य दैवत, बुद्धीचं दैवत, सगळं विघ्नांचा नाश करणारं असणारं हे महाराष्ट्राचं नव्हे, भारताचं नव्हे, तर विश्वविनायक म्हणजेच विश्वाचं पूजलं जाणारं गणपत श्री गणपती बाप्पाजी यांचा भाद्रपद शुद्ध चतुर्दशीचा ते अनंत चतुर्दशीपर्यंत असणारा हा गणेशोत्सव. या गणेशोत्सवाला अखंडतेची परंपरा लाभलेली आहे. देवादिकांपासून या भाद्रपद शुद्ध चतुर्थीचं महत्त्व प्रत्येक ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे आणि त्याच धागा धरून, त्याचा धागा धरून कहार समाज सेवा भाजी विक्रेता संघ कोपरगाव, भाजी मंडई कोपरगाव यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना केली जाते. भाद्रपद महिन्यामध्ये या शुद्ध चतुर्दशी ते अनंत चतुर्दशीपर्यंत अनेक अशा प्रकारचं पुण्याचं काम या ठिकाणी हे मंडळ करत असतं. अनेक त्या ठिकाणी आशीर्वाद बाप्पांचे घेण्याकरता भक्त आलेले असतात. असा हा उपक्रम सुंदर अशा पद्धतीनं या मंडळाचे अध्यक्ष श्री दादाभाऊजी गंगुले यांनी या ठिकाणी हा उपक्रम सुरू ठेवलेला आहे. कोणाचा तरी हात पाठीशी असावा लागतो आणि त्याचं नेतृत्व कोणातरी चांगल्या माणसानं करायला लागतं, त्यावेळेस ते पूर्णत्वाकडे जात असतं. आता श्री बाप्पाजींचं कार्य तेच करून घेत असतात, परंतु श्री दादाभाऊ गंगुले यांच्यासारखं एक सक्षम नेतृत्व या कहार भाजी मंडई या ठिकाणच्या समाजाला लागलेलं आहे आणि या भाजी विक्रेत्या संघाला हे लाभलेलं नेतृत्व खऱ्या अर्थानं खूप आदर्श व्यक्तिमत्व आहे. यांच्या मुखातून नेहमी जय हरीचा उद्घोष असतो. अशा प्रकारचं वारकरी नेतृत्व या ठिकाणी गणेशोत्सवाच्या या सोहळ्याला संपन्नतेकडे नेण्यासाठी कार्यरत असतात. यांच्यासोबत यांचे संपूर्ण टीम आहे, यांचं संपूर्ण कहार समाज असेल, हा मंडळ असेल, हे सगळेच या ठिकाणी हा कार्यक्रम पूर्णतेकडे नेण्यासाठी अतिशय सक्षमपणे उभे असतात. परंतु मला आदर्शवत या मंडळाचं, या बाप्पाजींचं सेवा करण्याचं हे भाग्य लाभलं ते आमचे असणारे माझ्या वडिलांचे सन्मित्र दादाभाऊजी गंगुले यांनी या ठिकाणी आम्हा सर्व वारकऱ्यांना पाचारण केलं आणि या ठिकाणी सेवा बाप्पांची करण्याचा कीर्तनाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला. अशाच प्रकारचं उत्तरोत्तर कार्य गणपती बाप्पांच्या या कार्याच्या निमित्तानं यांच्या सगळ्यांच्या कहार समाजाकडून घडत राहो अशी मी पांडुरंग परमात्मा चरणी, माऊली ज्ञानोबारायांच्या, तुकोबारायांच्या चरणी, बाप्पाजींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी भंडाऱ्याचाही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणजे ज्ञानदान, अन्नदान आणि खऱ्या अर्थानं भक्तीचं स्वरूप जर काय असेल तर देवाचं नामस्मरण, हे अखंडतेचं नामस्मरण या संपूर्ण समाजाकडून आदरणीय दादाभाऊ गंगुले यांच्याकडून आणि यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून घडत राहो अशी बाप्पांच्या चरणी पुनश्च एकदा प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
दरवर्षीप्रमाणे रामकृष्ण हरी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सालाबादप्रमाणे आम्ही हा गणपतीचा भंडारा आणि आता आज गणेशजी मुटकुळे हे आमचे हापाबा महाराज यांच्या हस्ते आम्ही कीर्तनाचा कार्यक्रम केले, सेवा केलेली आहे आणि महाप्रसाद भंडारा चालू दरवर्षीप्रमाणे हा महाभंडारा होत राहतो. अशीच दरवर्षी आमच्याकडून ही सेवा घडो हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. मंडळातील सर्व सभासदांनी जे परिश्रम घेतले त्यांचे सर्व सर्व समाजाचे व जेवढे परिश्रम घेणाऱ्यांचे सर्वांचे आणि सर्व आम्हाला दरवर्षीप्रमाणे सर्व देणगीदार जे देणगीदार आहेत सर्व देणगीदारांचे पुन्हा एकदा पुनश्च त्यांचे हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
कोपरगाव शहरातील तसेच तालुक्यातील एक सामाजिक असे आमचे कहार समाज व भाजी विक्रेता सर्व व्यापारी व कहार समाज बांधव यांनी एकत्र येऊन गेल्या 30 वर्षापूर्वी या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करण्याचे आयोजन केले होते. त्या आयोजन केल्यानंतर दरवर्षी सालबादप्रमाणे या ठिकाणी विविध धार्मिक, पौराणिक तसेच ऐतिहासिक आणि सामाजिक देशभक्तीपर या ठिकाणी देखावे सादर केलेले आहे. आणि गेले कमीत कमी 7-8 वर्ष आम्हाला कोपरगाव शहरातून प्रथम क्रमांकाचे पारितोषिकसुद्धा मिळालेले आहे. तर यावर्षी आम्ही दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त महाप्रसाद भंडाऱ्याचे या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात आयोजन केलेले असते. वर्षी हरिभक्त परायण गणेशजी महाराज मुटकुळे कोळगाव थडीकर यांचे या ठिकाणी जाहीर हरिकीर्तनाचे आयोजन केले होते. त्यांनी श्री गणपती बाप्पा व मोरया गोसावी यांचे चरित्रावर अतिशय सुंदर असं या ठिकाणी किर्तन केलेलं आहे आणि सर्व भाविकांनी त्याचा आनंद घेतलेला आहे. इतका आनंद का गगनात मावना असा आनंद झाला. आणि या ठिकाणी आम्हाला कहार समाज व भाजी विक्रेता संघास कोपरगाव शहरातील सर्व सामाजिक तसेच राजकीय शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्ती आम्हाला आर्थिक स्वरूपात देणगीरूपी तसेच अन्नदान आणि श्रमदान या रूपी सहकार्य करतात. या सर्वांचे कोपरगावतील सर्व नागरिकांचे, ग्रामस्थांचे आणि कोपरगाव शहरातील सर्व पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक या सर्वांचे कहार समाज व भाजी विक्रेता संघ यांच्या वतीने जाहीर आभार मानतो. असे सहकार्य आम्हाला दरवर्षी करीत राहावे ही नम्र विनंती.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon. समता पतसंस्था घेऊन आली आहे आपल्यासाठी सुवर्ण संधी. 12 महिन्यांच्या मुदत ठेवीवर तब्बल 10% व्याजदर. संधी फक्त गणपती विसर्जनापर्यंतच. आजच आपला ठेवीचा लाभ घ्या आणि आर्थिक समृद्धीकडे एक पाऊल टाका. अधिक माहितीसाठी संपर्क 7722010222. बाप्पाच्या आशीर्वादाने आर्थिक भरभराट. धन्यवाद. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.